रविवारी रात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसाने आठवड्याच्या पहिल्याच दिवशी सोमवारी दाणादाण उडवून दिली. पहिल्याच पावसात मुंबईची लाईफलाईन असलेली मुंबई लोकल कोलमडली. सखल भागात पाणी साचल्याने रस्ते वाहतुकीचेही तीन तेरा वाजले. यावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला. आता शिवसेना नेते संजय राऊत यांनी या प्रकरणी राज्य सरकारची चांगलीच कानउघडणी केली आहे. मुंबईत तुंबणार नाही, मुंबई थांबणार नाही अशी गर्जना तुम्ही केल्या. मुंबईकरांना खोटी आश्वासने का दिली, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी सामना अग्रलेखातून सरकारवर टीका केली. पावसाळ्यात मुंबईत पाणी तुंबणार नाही, मुंबई थांबणार नाही अशी गर्जना राणा भीमदेवी थाटात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केली होती. यंदाच्या पावसाळ्यात मुंबईकरांना अजिबात त्रास होणार नाही असा दावाही त्यांनी केला होता. मात्र सोमवारच्या पहिल्याच पावसाने मुख्यमंत्र्यांच्या गर्जना तुंबलेल्या पाण्यात बुडवल्या. रविवारी रात्रीपासून सोमवारी सकाळपर्यंत मुंबई शहर आणि उपनगरासह ठाणे, पालघर जिल्ह्याला मुसळधार पावसाने झोडपून काढले. या पावसाने राज्य सरकारच्या गैरव्यवस्थेची अब्रू वेशीवर टांगली, असे संजय राऊत म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.